नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आहे मागच्या रविवारचा, कारण आपण आखाडीच्या दिवशी किंवा म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी पहिला जो खण असतो त्याला आमच्यामध्ये भाव देण्याची पद्धत आहे. म्हणजे कोंबड्याचा राव किंवा कोंबडीचा भाव देतात. तर आमच्याकडे कोंबड्याचा भाव देतात. तर तो द्यायचा माझा राहून गेला होता, म्हणून मग मागच्या रविवारी कोंबडा आणला बापूजींनी आणि छान त्याची पूजा करून घेतली आणि नंतर मग मार्केटमधून कापून आणलं त्याला. आणि आता त्याची भाजी फोडणी घालायची होती. तर खूप वेळ झाला होता. एकतर मी दुकानातून आल्यानंतर हे सगळं केलं, तर त्यामुळे मग 8:30 8:45 वाजून गेले होते. तर म्हटलं आता कधी स्वयंपाक होईल, म्हणून मग मी काय केलं, डायरेक्ट आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे पहिले. तर कुकरमध्ये थोडं तेल टाकून घेतलं, जिरा मोहरीची फोडणी दिली आणि नंतर त्यामध्ये ठेचलेला लसण, तिखट, मीठ आणि हळद टाकून घेतलं आणि नंतर मग त्यामध्ये चिकन टाकून घेतलं. चिकन टाकल्यानंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आणि थोडं फक्त वाटीवर पाणी टाकायचं, कारण पाणी जर जास्त टाकलं तर मटण म्हणजे चिकनला पण थोडं पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. तर या प्रकारे छान फिरवून घेतलं. कुकरचं झाकण लावून मग दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलं, मधल्या गॅसवर. आणि आता इकडल्या गॅसवर कढई मांडून घेतली, कारण मसाले शिजेपर्यंत कुकर होऊन जाईल, कारण छोटं कुकर असल्यामुळे कुकर व्हायला काही वेळ लागत नाही. आणि पहिले वाटण बनवून घेतलं छान, लसण, जिरं, खोबरं, धने आणि सांबार आणि कांदे टाकून, 2-3 कांदे टाकून छान त्याचं वाटण बनवून घेतलं. आणि आता कढई ठेवली आहे गरम करायसाठी आणि कढई गरम झाल्यानंतर मग त्यात तेल टाकून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर पुन्हा मोहरीची फोडणी दिली आणि जे वाटण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आणि ते वाटण छान आता शिजवायचं. आणि जे कांदे मी काही भाजून नव्हते घेतले, कच्चेच कांदे टाकले होते, त्यामुळे हा जो मसाला बनवला आहे तो चांगला शिजू द्यायचा तेलामध्ये. आणि हा मसाला शिजल्यानंतर त्यामध्ये मग एक छोट्या चम्मचने 1 चम्मच बेसन आणि 1 चम्मच तांदळाचं पीठ टाकायचं. याने काय होईल, भाजीचा रस्सा हा घट्ट पण येईल आणि चव पण छान येईल. आणि ते मसाले सगळे भाजल्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, घरी बनवलेला मसाला हे सगळं टाकून छान फिरवून घ्यायचं आणि मग पुन्हा त्यामध्ये तिखट मीठ टाकायचं. आता तिखट किती टाकायचं, तर आपण जेवढी भाजी तिखट खातो त्यानुसार तिखट टाकायचं, तिखट मीठ टाकायचं. आणि आता मसाले सगळे शिजल्यानंतर मग तिखट मीठ टाकून घेतलं आणि हळद टाकली पुन्हा आणि छान आता मसाला शिजू द्यायचा आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकल्यानंतर पूर्ण मसाला शिजू द्यायचा पहिले आणि नंतरच मग जे शिजलेलं मटण आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे चिकन टाकून घ्यायचं सगळं. आणि बघा किती छान तर्री सुटली होती आणि भाजीला, आणि भाजी पण खूप छान टेस्टी झाली होती. मी खात नाही, परंतु मुलं सांगत होते आणि हे पण सांगत होते की भाजी खूप छान झाली म्हणून. आणि नंतर मग आता कुकरमधलं अर्धी मटण शिजलं होतं, कारण पूर्ण नव्हती शिजवणार मी यामध्ये, कारण मुलांना तसं आवडत नाही. पूर्णपणे उकडलं की ते मटण मग म्हणजे चवीला छान राहत नाही म्हणतात, म्हणून डायरेक्ट कढईमध्ये शिजव म्हणे, परंतु खूप उशीर झाला होता, त्यामुळे मग मी कुकरमध्ये शिजवून घेतलं. आणि कलेजी ही केव्हाही कुकरमध्ये उकडायची नाही. आणि ती जर उकडली कुकरमध्ये मटण म्हणजे चिकनसोबत तर त्याने ना भाजीचा असं खूप असा वेगळाच वास येतो आणि टेस्ट पण म्हणजे चव पण बदलते त्याची भाजीची. त्यामुळे अर्धवट मटण शिजल्यानंतरच मग त्यामध्ये कलेजी टाकायची. तर कलेजी टाकून छान पूर्ण मटण छान म्हणजे चिकन पूर्ण फिरवून घेतलं आणि नंतर त्यामध्ये पुन्हा पाणी टाकलं. आपल्याला आता जेवढं रस्सा पाहिजे तेवढं पुन्हा पाणी टाकून घ्यायचं आणि नंतर मग छान भाजी शिजू द्यायची. आता अर्ध चिकन हे कुकरमध्ये शिजल्यामुळे त्या काही जास्त शिजू द्यायची गरज नव्हती आणि भाजी लवकर शिजून गेली. आणि भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये छान सांबार टाकून घेतला आहे आणि आता गॅस बंद केला आहे. बघा किती छान कलर आला आहे आणि मस्त छान झाली होती भाजी असे मुलं म्हणत होते. आणि रस्सा पण छान, खूप अगदी पातळ पण नाही आणि अगदी घट्ट पण नाही. थोडी गरम असल्यामुळे रस्सा थोडा पातळच होता, परंतु भाजी थंड झालं की पुन्हा यापेक्षाही रस्सा घट्ट येईल आणि खूप छान झाली होती वडे भाजी. तर या प्रकारे मी चिकनची भाजी बनवली आणि आता पोळ्या टाकायच्या होत्या तर पोळ्या पण टाकून घेणार आहे आणि त्यानंतर मग यांना सगळ्यांना जेवण वाढून देणार आहे. तर कसा वाटला आजचा चिकनच्या भाजीचा व्हिडिओ हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.